महानगरपालिकेच्या मतदार यादीत घोळात घोळ, उमेदवार अस्वस्थ. नमस्कार, मी AkshayJahagirdar आणि आपण पाहतात सकलम्. गेल्या पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. मात्र बत्तीस हजार दुबार मतदारांचा घोळ असतानाच आता एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदारांचा पत्ताच सापडत नसल्याने महापालिकेच्या मतदार यादीत घोळात घोळ सुरू आहे आणि यामुळं उमेदवार मात्र अस्वस्थ झाले आहेत. मुळातच कोल्हापूर महानगरपालिकेच्या सभागृहाची मुदत पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी संपली. कोरोना महामारीमुळे निवडणूक प्रक्रिया लांबणीवर पडली. त्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायप्रविष्ट बनल्या. मात्र आता महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. इच्छुकांनी देखील यासाठी कंबर कसली आहे. मात्र कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठीच्या प्रारूप मतदार यादीतील घोळ संपता संपत नाही आणि आता शहरातील तब्बल एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदारांचा पत्ताच सापडत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळं प्रशासनाच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यातच आता प्रारूप मतदार यादीवर हरकती घेण्यासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी काँग्रेसकडून करण्यात आली होती. त्याबाबतचं पत्रही राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आले होते. राज्य निवडणूक आयोगानं मतदार यादीतील घोळाची गंभीर दखल घेतली. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यासाठी तारीख ही पाच डिसेंबर होती, ती आता दहा डिसेंबर करण्यात आली आहे. निवडणूक आणि मतदार यादीतील घोळ हा सध्या विषय चर्चेचा बनलेला आहे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी मतदार यादीतील घोळावरून सरकारवर गंभीर आरोप केलेले होते. वोट चोर गडी चोर अशी हॉटलाईन तयार करत काँग्रेसनं भाजपवर मतदार यादीतील घोळावरून आगपाखड केली आहे. आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये देखील हाच सावळा गोंधळ पाहायला मिळत आहे. यावर महायुती व महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आहे. कोल्हापूर शहरातील तब्बल एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदारांचा पत्ताच सापडत नसल्याने आता नेमके हे मतदार कुठले हे शोधण्याचे नवे आव्हान प्रशासनासमोर उभे टाकले आहे. महापालिका निवडणुकीसाठीची मतदारसंख्या चार लाख चौऱ्याण्णव हजार सातशे अकरा, यापैकी एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदारांचा घरचा पत्ता मिळत नाही. यावर मात्र महाविकास आघाडीनं रान पेटवलं आहे. एकोणीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदार या यादीत आले कसे असा सवालही उपस्थित होत आहे. आधीच महापालिकेच्या मतदार यादीत बत्तीस हजार दोनशे पन्नास इतके दुबार मतदार असल्याचे सिद्ध झाले होते आणि आता आणखीन एक नवा गोंधळ दिसतो आहे.
एकोणीस हजार मतदारांचा पत्ता मिळत नसल्याने हे मतदार आले कुठून, त्यांची नोंदणी केली कुणी, ते बोगस आहेत की काय, अशा एक ना अनेक शंका उपस्थित होत आहेत. त्यातच प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर जवळपास बत्तीस हजार दोनशे पन्नास दुबार मतदार असल्याचे समोर आले. यांची नावे पडताळून मतदारांच्या मतदान कार्डवरील घराचे पत्ते मिळत नसल्याने प्रशासनामध्येही संभ्रम अवस्था आहे. तर प्रभाग रचना होत असताना हक्काच्या मतदारांची देखील पळवापळवी होत असल्याने महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांचा विषय पुढे आला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचे एकूण प्रभाग वीस आहेत आणि त्यातून एक्क्याऐंशी नगरसेवक प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यासाठी सध्या तरी सातशे ते आठशे जण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा इतिहास पाहता मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल देखील पाहायला मिळते. यापूर्वीच्या निवडणुकांचा इतिहास पाहता एक ते दोन हजार कोटींचा चुराडा होत असतो. त्यातच आता मतदारांची प्रभागातून पळवापळवी होत असल्याने इच्छुक उमेदवारांच्या तोंडचे पाणी पळाले आहे आणि यामुळे त्यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. मतदार याद्यांच्या घोळावरून माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी देखील काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन आक्षेप नोंदवलेला होता. मतदार यादीतील घोळाचे उदाहरण द्यायचे झाले तर प्रारूप यादीमध्ये हजारो मतदारांची नावं दुसऱ्या प्रभागामध्ये असल्याचं उघड झालं आहे. कसबा बावडा प्रभाग क्रमांक पाच येथील अकराशे पेक्षा अधिक मतदारांची नावे थेट प्रभाग क्रमांक एक मध्ये टाकण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक तेरा मधील सुमारे बत्तीसशे मतदारांची नावं प्रभाग क्रमांक अठरा आणि एकोणीस आणि इतर प्रभागांमध्ये टाकली गेली आहेत. प्रभाग क्रमांक अठरा मधील सुमारे सदतीसशे मतदारांची नावे प्रभाग क्रमांक पंधरा, सोळा आणि एकोणीस मध्ये आणि इतर प्रभागांमध्ये समाविष्ट केलेली आहेत. यामुळे हा मतदारांचा घोळ सुरू असून उमेदवार अस्वस्थ झाले आहेत. दरम्यान या सर्व प्रकारानंतर महायुती आणि महाविकास आघाडीने मतदार याद्यांच्या घोळावरून रान उठवल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने प्रारूप मतदार यादीतील गंभीर घोळाची दखल घेत हरकती दाखल करण्याची मुदत वाढवली आहे. सत्तावीस नोव्हेंबर ऐवजी आता तीन डिसेंबर पर्यंत मतदार यादीवरील आक्षेप नोंदविता येणार आहेत. अंतिम मतदार यादी पाच डिसेंबरवरून दहा डिसेंबर पर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. प्रारूप मतदार यादीतील मोठ्या संख्येने मतदारांची नावे दुसऱ्याच प्रभागात गेल्याचे टप्प्याटप्प्याने दिसत आहे. यामुळे हरकतींची संख्या वाढत आहे.
आतापर्यंत एका दिवशी एकोणनव्वद हरकती दाखल झाल्या. आतापर्यंत संख्या दोनशे बत्तीस आहे. सहाय्यक आयुक्तांसह विविध अधिकारी रस्त्यावर उतरून दोष दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मतदारांनी नोंदवलेल्या वैयक्तिक हरकती चाळीस तर सामूहिक हरकती त्रेचाळीस आहेत. आमदार सतेज पाटील याबद्दल नेमके काय म्हणाले ते आपण पाहूया.
आता जर दोन दोन हजार नावं एका वॉर्डातली दुसऱ्या वॉर्डात जात असतील तर याच्यासारखं दुर्दैवी विधानसभा होऊन किती दिवस झाले, वर्ष झालं. म्हणजे वर्षात तुमच्या याद्या फेरफार कशा होऊ शकतात? विधानसभेच्या याद्यात चूक आता एवढी कशी झाली? एका घरातली दोन नावं एका घरातली एक नाव वेगळ्या बाजूला दुसऱ्या वॉर्डात जातं, हे कसं शक्य आहे? म्हणून हे माल प्रॅक्टिस निवडणूक आयोगाच्या एंडला बॅकएंडमध्ये आता निवडणूक आयोगानं देखील सांगितलं पाहिजे, तुमच्यावर एवढे आरोप होत असतील याद्या सुदोष नाही आहेत म्हणून, तर हे काम नेमकं कुठल्या माणसाला दिलं होतं हे निवडणूक आयोगानं जाहीर केलं पाहिजे.
मतदार याद्या तयार करणाऱ्या कंपनीचे नाव जाहीर करा. मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ आहे. निवडणूक आयोग मतदार यादी नीट करू शकत नाही, त्यामुळे या याद्या तयार करण्याचे काम कोणत्या कंपनीला दिले होते त्या कंपनीचे नाव जाहीर करावे. प्रारूप मतदार यादीत प्रचंड घोळ आहे. पत्नीचे नाव एका मतदारसंघात तर पतीचे नाव दुसऱ्या मतदारसंघात टाकले आहे. अनेकांना मतदार यादीतून वगळले आहे, त्यामुळं इच्छुक उमेदवारांची नाराजी आहे. निवडणुका पुढे गेल्या तरी चालतील, पण या याद्या दुरुस्त झाल्या पाहिजेत. सतेज पाटील यांच्या या प्रतिक्रियेनंतर मतदान यादीतील घोळ किती मोठा आहे आणि त्याचे राजकीय पडसाद किती खोलवर जाणार आहेत याचा अंदाज आता अधिक स्पष्टपणे येतो. महापालिका निवडणुकांची तारीख जवळ येत आहे, त्याआधी हा गोंधळ नेमका कोणाच्या दुर्लक्षातून झाला, त्याची जबाबदारी कोण घेणार, हा सर्वात मोठा प्रश्न आता कोल्हापूरकरांच्या मनात निर्माण झाला आहे. एक गोष्ट मात्र नक्की, निवडणुकीचं मैदान तापलेलंच आहे आणि मतदार यादीचा मुद्दा आगामी राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम करणार हे मात्र निश्चित आहे. पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह. मात्र मतदार याद्यांच्या घोळाच्या संदर्भात आपलं मत काय आहे? आपलं मत आणि आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत राहा सकलम. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.